पण मुलाले लोक आजकाल जास्त मोठं समजतात. ज्याच्या घरात मुली आहेत ना त्याला वाटते मुलगाच पाहिजे. आणि आज मुलीनं एवढं रेकॉर्ड केलं, 12वीच्या रिझल्टमध्ये पहिले जास्त मुली राहते की मुलीच राहते. आता मुली मिलिटरीमध्ये आहे. तुमच्या गावातल्या म्या मते शिक्षणाच्या बाबतीत पारडी फार कमी पडलेला आहे. आता शिकून राहिले नाही तर पहा ना, म्या जाणून लिहिलं, नेव्हीमध्ये एक वैष्णवी आहे वार, टाळ्या वाजवा, झुकतो तिच्या पायावर. वैष्णवी आहेवार नेव्हीमध्ये आहे. आपण म्हणतो मुलगा पाहिजे, मुलगा पाहिजे. शिकला किती? काही नाही, काहीच नाही. अबे केलं काय त्यानं? काही नाही. गणपतीच्या समोर
Lungi down, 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 lungi down.
दारव्हा पेते आणि डीजेच्या समोर नाचते. बाप दादाचं आहे ते गमावून बसते आणि पोरगी भेटत नाही. हे बाई लाऊडस्पीकर वाले दादा, काय नाव सांगतो? गजानन. गुरुवारी झाले का? तुम्हीच मालक आहात की ऑपरेटर आहात?
ऑपरेटर आहे.
मालकच आहे. लय शून्यातून विश्व निर्माण केलं तुमच्या बापानं. तुमचे बाबा आहेत काय? उद्योगपती आपले नाही, पती उद्योगी. चांगलं आहे काका, जमवलं तुम्ही. एवढी गरिबी, एवढी गरिबी, पण तुमच्या डोक्यात आलं की या पोट्ट्याईले नाचवा, हे पैशावाल्याच्या, आणि आपल्या पोराला धंदा लावून द्या. एवढीच तर अक्कल आली नाही ना, म्हणून तर 20 एकराहून 3 एकरावर आले. हेच कारण आहे. तुम्ही अक्कल वापरली. मी शिंपी आहो, शिवायचं काम करतो आणि काम पडलं तर फाडतोय आणि जोडतोय. संत नामदेवाची जात आहे भाऊ. धन्यवाद देतो. तुमचं आडनाव काय? धनोडे. म्हणजे कोण्या जातीचे? मराठा. क्या बात है. पाटील असून हे शिकवलं मराठा सेवा संघानं. डोक्याच्या मालिश पासून आई जोळ्याच्या पॉलिश पर्यंत माझ्या बहिणींनो लाज वाटू देऊ नका कोण्या कामाची. डोक्याच्या मालिश पासून तर जोळ्याच्या पॉलिश पर्यंत. ते पाय ते कपड्याची दुकान,
Chaudhari fashion.
Chaudhari fashion and steel home.
तिथंच कपडे घ्या, लेकराची हागी घ्या, आणि लग्न असलं तर भांडेही त्याच्या याची दुकान आहे मा पुतण्याची. हे ग्रामगीतेनं शिकवलं आम्हाला की उद्योगाचे घरी रिद्धी
सिद्धी पाणी भरी, उद्योगाचे घरी रिद्धी सिद्धी पाणी भरी, उद्योगाचे घरी रिद्धी सिद्धी पाणी भरी.
नजर पुरत नाही यायच्या दुकानावर. म्हणून माझ्या तरुणांनो नोकरी मागायची गरज नाही. सत्यपालनं हे काम केले, पानठेला चालवला, हॉटेल चालवतो. आताही मा पुतण्याची कपड्याची दुकान आहे, भांडे बर्तन आहे, बांगड्या आहे. कायले पैशाच्या मांग धावा लागते, झकमारी करून पैशानं मांग यावं. अशी लायकी बनवा. बुद्धाचं आंबेडकर जयंती असली तर साऊंड नेता की नाही तुमचा? हा
बोला.
कमावता ना? काय करावं लागते? बुद्धानं नेलं तर काय कलर आपलं रगत निळं होते का? लोक झालं फालतू जातीयवाद करतात. हे मांग आहे, हे महार आहे, आम्ही पाटील आहो, हा बामण आहे, हा चामार आहे, हा मारवाडी आहे. काय लावलं त्याच्यात? अरे तुमचा आदर्श, पाटलाच्या पोराचा आदर्श आम्ही घ्या, पाहून घ्या. तुम्ही नाचले का कोणाच्या लग्न? नाही. तुमच्या बापानं कष्टाचं कमावलं, फटाके फोडत ना तुम्ही. आणि आम्ही माजल्यासारखे 2-2 हजाराचे फटाके फोडतो. बरं, फटाके फोडून पाप होते की पुण्य? सांग रे, उभा राहून बोल.
मुलांनी बोला.
पाप कोणतं पाप होते समजावून सांग.
अरे एक मिनिट उभा राहा.
काय आले काय ढिले आहे?
ए अरे एकदम.
मला वाटलं गोरगोमट आहे चांगल्या घरचं, ते निरे नाही, ते निरे निघालं बसलं खाली. पोरीनं सांगा, हा नाही बोलला ना, मुलीनं बोलला. पाप म्हणजे काय? फटाके फोडल्यानं काय होत?
हा बोला. साधा प्रश्न आहे, राय उभा.
हा राय उभा.
हा
प्रदूषण, क्या बात है. मग पारडी टकमोर मध्ये फोडतात की नाही फोडत? मग या लेकराले अक्कल आहे, तुम्हाला अक्कला कधी येते? अरे वातावरण खराब होते. क्या बात है, सुकलो रे बेटा. हे कोणाचं पोरगा आहे काय मालूम, कोण्या कंपनीचं? बाप कॉम्प्युटर, माय कॅल्क्युलेटर, पोरग सॉफ्टवेअर. ये बेटा ये.
ये.
वा, त्याचं खाऊन पिऊन कंडिशन बरी दि. हे स्वेटर तो आलं नाही काय, मोठं दिसून राहिलं. मोठ्या भावाचं आहे का हे स्वेटर? मापलंच आहे काय? तापलं नाही?
चांगला आहे, 100 देते. वा वा. प्रदूषण होते. मग तू तुझ्या आयुष्यात फटाके फोडशील का?
बोल, माईकच्या जवळ बोल.
कवा कवा फोडतो.
पण आता याच्यानंतर हा
नाही नाही, पाप होते की पुण्य होते फटाके फोडले?
पाप होते.
मग तू ते पाप करत काय? उद्या तुझ्या लेकराईले मोठा झाल्यावर पाणी येणार नाही, प्रदूषण होईल. मग तुझ्यापासून सुधारणा करायची आहे की लोकाईपासून?
बोल बोल.
सुधारणा तुझ्यापासून करायची आहे की लोकाईपासून?
लोकांपासून.
म्हणजे शिवाजी राजे पैदा झाले पाहिजे पण दुसऱ्याच्या घरात. तू काहून नाही फटाके फोडणं बंद कर? तू दे ना मला वचन की मी फटाकाच फोडणार नाही.
हा
माईक.
फटाका मी फोडणार नाही,
हा, प्रदूषण
करणार नाही.
वा.
झालं. गुरुदेव सेवा मंडळामुळे एका नातानं कधी विचार केला तरी मी जिंकलो. घे बेटाचे. आणि मी फटाके नाही फोडत, मी फटाक्याचे 100 रुपये तुम्हाला लेकराईले देतो. आलं लक्षात? माजल्यासारखा नाही करत. मी दरवर्षी शाळेले लेटर बुक वाटतो. 25,000चे रजिस्टर मा बापाच्या पुण्यतिथी निमित्त आणि मा बायकोच्या पुण्यतिथी निमित्त 100 पोराईचा क्लास घेतो. हे का वागतो मी? मी असा माजल्यासारखा नाही करत. डीजे समोर नाचत नाही मी. आज इतकं वाईट वातावरण झालं बाबू, भयानक झालं. म्हणून याले कोण वाचवील? घर घर में जाएंगे,
सबको जगाएंगे, राष्ट्र संत जी का संदेश सुनाएंगे.
राम गीता वाचवील.
ग्राम गीता से बनेगा हर घर एक मंदिर.
माझा कार्यक्रम युट्यूबवर चालू आहे. सॉरी, युट्यूबवर नाही, फेसबुकवर आहे.
घर घर में जाएंगे, सबको जगाएंगे, तुकडोजी बाबा का संदेश सुनाएंगे.
फक्त कोणी लघविले 2 तास द्या मला, मी 1 मिनिटही तुमचा शिल्लक घेणार नाही. नाही. लघवीले उठू नका. लहान लेकरायले लघवी आली तर असं प्रेशर ब्रेकचा वापर करा. तुमचा गेम बसलाच नाही तर राईट वर लेफ्ट मार. याच्याही उपर जमलंच नाही तर दोन्ही चॅनल कट करा, समोरची माती फेका, पाणी अळवा,
पाणी जिरवा.
पाणी जिरवा.
नाही तर एकामेकाले अळवा आणि एकामेकाची जिरवा.
माझा कार्यक्रम फेसबुकवर अनेक लोक आहेत बाबू, आणि ते धनगराचा धनगर राजा दररोज लाईव्ह कार्यक्रम करते. करोडो लोक आहेत मला कीर्तन ऐकणारे युट्यूबवर, फेसबुकवर. पैसे कमावण्याकरता नाही, मला एक रुपया मिळाला नाही आजपर्यंत. लोकांना ऐकाव, मला काय कमी आहे, पोटाला किती पाहिजे, दोनच टाईम हाय काय. जास्त पैशाच्या मागे धावणारे फेल होतात. हे पा पैसे कसे येतात मले. म्या 500 रुपये त्या लेकीले दिले ना सावित्रीच्या, मले 500 रुपये फोन पेवर भंडारा जिल्ह्यातून नरेंद्र कुसुम यशवंत गोमाचे साहेब ग्रामसेवक आहेत, जैतपूर नावाचं गाव आहे, जिल्हा भंडारा, आणि धनगर समाजाचे आहेत. नरेंद्र कुसुम यशवंत गोमाचे साहेब 500 रुपये मिळाले साहेब तुमचे, आणि ते ऐकून राहिले फोन पेवर.
ऐकून राहिले तिथून कार्यक्रम.
आणि सांगा बरं, पैशाच्या मागं धावा लागते की पैसा मागं येते? बोला.
बोला मुलांनी.
देवाच्या मंदिरात जावं लागते की देव आपल्या घरी येते? आणि म्हणून तुकडोजी महाराज लिहितात, मंदिरात नाही दिसला
सावळा मुरारी मंदिरात नाही सावळा मुरारी, सावळा मुरारी माझा सावळा मुरारी,
देव. मंदिरात तुम्हाला जाण्याची गरज नाही, तुमच्या घरी येईल. सावळा मुरारी माझा
सावळा मुरारी मंदिरात नाही दिसला सावळा मुरारी,
मंदिरात नाही. ते पा दोन्ही दुकानं उघड्या आहेत, खालची वरची. पैसे चौधरी भाऊच्या जवळ जातील ना ड्युटी.
सावळा मुरारी माझा सावळा मुरारी मंदिरात नाही दिसला सावळा मुरारी.
म्हणून माझ्या तरुणांनो कार्यक्षम राहा. माझ्या बहिणीले सांगतो, ताई नोकरी भेटणार नाही. आता माई मुलगी आहे, मी काय ब्रह्मचारी महाराज आहो काय? मला एक मुलगा आहे, मुलगी आहे, मस्त हिशोबानं झालं. बायको मेली, मला वय नव्हतं दुसरी करायची. म्हातारपणात बायको करत काही फायदा आहे? शेजाऱ्याचं धन आहे. मला दोन लेकरं आहे. माई पोरगी उद्योगी आहे, ते पातळ शिवते रेडीमेड आणि 1000 रुपये शिलाई घेते. बाबा म्हणते आज 2 साड्या शिवल्या, 2 पातळ शिवले, 2000 कमावले. याले गजाचा आवाज बाई सारखा आहे का?
काय आवाज आहे काकू, तुमच्या आवाजापेक्षाही बारीक नसीन तर जिंदगी आली धरीला
पंढरीचा चोर धरीला, पंढरीचा चोर.
नाही तर महिला भजन मंडळातल्या बाईनं उभं राह एखाद्या राय बरं काकू उभी राय. तुम्ही महिला मंडळ भजन करताना राय ना उभी. आता एवढं कोणतं वय आहे शरम्याचं?
या या इथं.
या धरीला
पंढरीचा चोर धरीला, पंढरीचा चोर.
आता हेच गाय हेच गवळण तुम्ही म्हणा, माईक दे रे, कसंही म्हणा, आपल्याला काही कौतुक करावं लागते मामायचं.
धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, गळा बांधून या दोर, गळा बांधून या दोर, धरिला पंढरीचा चोर.
जमलं. आता याचा आवाज ऐकू. तुम्ही तर बाईचे जात आहे, दम भरून आला हो मावशी, थोडं चेकअप करून घ्यायचं. मलाही दम भरून पायऱ्या चढल्या की दम येते का?
बोला.
पायऱ्या चढल्या की दम येते, दम भरून येते का? मी पुढचं सांगून राहिलो ना. असं जर दम भरून येत असन, थोडं पायदळ चाललं तर डॉक्टरला दाखवून द्यायचं थोडस. आलं लक्षात? पण गोड आवाज आहे. तुम्ही हिंमत केली. काय नाव काकू?
हा, माईकच्या जवळ बोला, माईक जवळ या.
माईक.
पुष्पा गजानन चौधरी.
गजानन भाऊची पत्नी आहे का? बरं, गजानन भाऊची पत्नी आहे ना, चांगला आहे. तू म्हण बरं रे.
धरीला पंढरीचा चोर, धरीला पंढरीचा चोर, गळा बांधून या दोर.
आता बाबासाहेब आंबेडकरावर नाही हे गाणं,
चमकला भीमाईचा पोर, चमकला भीमाईचा पोर, चमकला भीमाईचा पोर, बाबासाहेब आंबेडकर.
आता शिवाजी महाराजावर नाही.
चमकला जिजाऊचा पोर, चमकला
भाऊ सर्व धर्माला शिवाजी महाराजांना प्रेम केलं.
चमकला जिजाऊचा पोर,
मला आपण राजकारणी लोक जाती जातीवर प्रेम करतो, ज्याची जात जास्त आहे बरोबर तिकीट त्याले देतात.
शिवछत्रपती थोर. चमकला जिजाऊचा पोर.
बस झालं. असं आहे. आता तू सांग आई, याचा आवाज बारीक आहे की तुमचा? अजून म्हणायला लावू काय? नेसली ग बाई.
नेसली गबाई मी चंद्रकला टिपक्याची बाई, टिपक्याची बाई, टिपक्याची. तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची कीर्तन जरी
कोणाचा आवाज आहे बारीक? गजानन भाऊ चालू असं आहे. धन्यवाद. साडी दिले. तुम म्हणाल साड्या कुठून आणल्या उभा ना, कुठून या नो तुमची कोण जाऊ देता? हे मला एवढे पैसे देतात लोक, म्या किती वाटले तरी व्याजच वाटतो. एवढं मोठं बॅलन्स तुम्ही माझ्याजवळ बसला भाऊ, तुमचं एवढं प्रेम आहे. बरं, सर्व धर्माचे लोक, काही काही लोक मला कीर्तन अंदरून झोमते तरी घरी जावं नाही वाटत. तुमची ताकद नाही ना तुमच्या घरात, तुमच्या माणसातला कोण घरी उठून जाऊन दाखवा. काकू निळा कलर चालेल ना? चालते ना? नाही तर निळा कलर बुद्धाचा, भगवा कलर हिंदूचा, पांढरा कलर ख्रिश्चनाचा आणि हिरवा मुसलमानाचा. त्याला आपण त्या कलरसाठीच भांडत राहिलो आणि आपल्या पोट्याचा फायदा यायनं घेतला. तुम्ही झालं धर्माधर्मात भांडा आणि यायचे पोरं अमेरिकेले, यायची पोरगी डॉक्टरी, यायची पोरगी चार्टर अकाउंटंट, आपलं बियाणं निरे या धर्माचं, त्या धर्माचं, त्या धर्माचं. आणि म्हणून तुकडोजी बाबा लिहितात, गुरुदेव सेवा मंडळाच्या अजून एका मेंबर नाही या. आणि या हे गेले काय आपले आपला आजच्या कार्यक्रमाचे फायनान्सर, मग त्यालाच बोलवा ना. शामभाऊ तुम्ही आहे का? शामभाऊ भिकाजी चौधरी. शामभाऊ कुठे आहे? शामभाऊ काका किती वय आहे तुमचा काका? कायच 60. श्याम काका करा.
द्या. तिकडे पहा मावशी, तिकडे समोर टाळ्या
मी शामराव काकांना तुकडोजी महाराजचा फोटो देतो एक गाडगे बाबाचा. या शामराव काका.
टाळ्या. कर्मयोगी गाडगे बाबा की
जय.
हॅलो.
रुपये पाहता लोचनी बसा.
लोचनी. दादा तो कमी करा थोडा.
सुख झाले सत्यपाल महाराजाचे मनी. तुमचा इठ्ठल बरवा आमचे रूपराव लवकर खरकवा. बोला लुच्चे महाराज की जय. असं मजाकच्या नंबरी लोक आहो काय आम्ही? थंडीत तुम्हाला बसून राहिलो, पैसे म्या घेतले गाद्या माझ आणि तुम्ही मातीत बसे. काही काही लोकांले सतरंजी नाही, खालून दगड रुतून राहिले. हे आम्ही महाराज लोक एवढे हुशार समजले. वरून आम्ही म्हणतो आम्ही कुकून पैदा झालो मालूम आहे तोंडातून.
तोंडातून लेकरं होतात काय चोट्टे हो? आपल्याला शिकवलं. एकाचा जन्म कानातून. ग्रामगीता तुम्ही येत जाना ऐकायला मंदिरात. हे ऐकल्यानं काय तुला आत्महत्या करावं लागन काय? अरे गावातल्या लोकांना ग्रामगीता ऐकायला येत जा. हे ग्रामगीतेतलं आहे. एकाचा जन्म कानातून, दुसरा जन्मला तोंडातून. तोंडातून लेकरं होतात. पिरेट कुठून घेतला? हॅलो काहीच काही लिहिलो काय तर म्हणे तोंडातून झालो आम्ही उच्चवर्णीय, आणि क्षत्रिय बाहूतून झाले, आणि व्यापारी पोटातून, आणि शूद्र
पायातून.
मजाकच चिवत्या बनवलं काय येईल. पण तुकाराम महाराज आले आणि फाडून टाकली अवघ्याची. तुकोबारायन वेदाचा तो अर्थ आम्हाशी ठावा, एरांनी वहावा भार माथा.
भार माथा एरानी वाहावा भार माथा, एरानी वाहावा भार माथा, एरानी वाहावा भार माथा.
आता बाबो तुम्ही आम्ही हुशार झालो. अरे कुणब्याचं पोरग मूर्तिजापूर तालुक्याचं गरीबाचं पोरग कुणब्याचं कोण झालं मालूम आहे आई? कुणब्याचं लेकरू कॉम्प्युटरचे जनक झाले. आदिवाशाची बाई राष्ट्रपती झाली, द्रौपदीबाई मुर्मू. कुणब्याची पोरगी पायलट झाली, बुद्धाची पोरगी कमिशनर झाली, माळ्याची लेक कलेक्टर झाली. मूर्तिजापूरची माळ्याची लेक जिल्हा न्यायाधीश पुण्यामध्ये आहे. आता एवढा बदल पडला आणि हे चिवत्या बनवते बायाले सांगते एखादा जन्म का. म्हणून ग्रामगीतेमध्ये महाराजांना लिहिलं, साधू नव्हे चमत्कार, हा तो चालत आला गारुळ्याचा व्यापार.
व्यापार.
मी अनेक चमत्कार करतो, स्टेजवरून गायब होतो मी. आता मी दाखवणारच आहो तुम्हाला चमत्कार. अरे खरा चमत्कार लिहिलाय बा तुकाराम तुकडोजी बाबानं ग्रामगीतेत. सावता महाराज, आपुलेची घर नवे घर, विश्व आपुले मकान सुंदर, हेची शिकावया असे संसार, उद्धार तो याच मार्गी. म्हणून सावता महाराज मंदिरात नाही गेले. मंदिरातल्या पांडुरंगाले अरणगावले वावरात बोलावलं पंढरपुराहून. कशावर? मेहनतीवर. कांदा भाजी
आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला अधिकाधिक शेअर करा.
भाजी अवाची कांदा मुळा भाजी.
अवघी विठाई
माझी.